बार्शी रोडवर मित्रांनी मिळून मित्रालाच गुरुवारी अज्ञात कारणाने मारहाण केली असून यात तोडकर वस्ती येथील लखन गायकवाड वय वर्ष तेवीस या युवकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की यातील मयत युवकास मित्रांनी मिळून मागील भांडणाच्या कारणाने बार्शी रोडवरील एका स्थळी नेऊन मारहाण केली. लखनला जबर मार लागला होता लखनला जबर मार लागला होता. त्यानंतर सदर मारहाण झाल्याची माहिती मैताच्या भावाला कळताच त्याने लखन यास बाळे तोडकर वस्ती येथून घरी आणले. त्यावेळी लखनने जेवण करून झोपी गेला. काही वेळाने तो अंग दुखू लागले असं सांगत उठला, मात्र काही वेळातच लखनचा मृत्यू झाला. याबाबत फौजदार चौडी पोलीस ठाण्यास माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये ठेवण्यात आला आहे.
माझं नाव राम रघुनाथ गायकवाड.
हं,
आणि ते मारहाण केलं ते अजय आणि नागेश आणि गाडे.
हं. तुमच्या भावाला काय, भावाचं नाव?
लखन रघुनाथ गायकवाड.
तुम्हाला कधी कळालं मयत झाल्याचं?
सात साडेसात. काय आता दारू बी पित होते सर.
हां हां.
ते बाहेर भांडणं केले का घरात भांडणं केले?
हां, पण तुमच्या भावाला मारहाण झाल्याचं शरीरावर वगैरे दिसत होतं का मारहाण झाल्याचं?
हां, दिसतं. हां, हाताची बोट आहे ती बोट.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.